सुरू होता. कांदा उत्पादकांचं नुकसान झालंय, काय सांगा सर?
नाही, कांदा पिकाचं नुकसान झालं आहे. आता वेगवेगळे जे आहेत रिपोर्ट येत आहेत, पण शासन मला खात्री आहे की त्यांना निश्चितपणे मदत करतील. आणि त्यासाठी जे आहे मी आता तहसीलदार आणि इतर अधिकाऱ्यांशी सुद्धा मी बोललो. पंचनाम्याला येवला आणि माझ्या मतदारसंघामध्ये सुरुवात झालेली आहे.
साहेब, बारामतीमध्ये एका रस्त्याच्या कामावर बोलताना अजित पवार यांनी केलं. तर पवार साहेबांनी असं म्हणलं, पवार साहेबांनी अनेक वर्ष विकास कामं करण्याचा प्रयत्न केलाय असंही अजित पवार म्हणाले.
हां, हो,
काका काका लोकांना विश्वासात घ्यावं लागतं, त्याशिवाय पुढे चालता येत नाही असं विधान बारामतीतील रस्त्याच्या कामाच्या एका कार्यक्रमासंदर्भात अजित पवारांनी केलंय. साहेबांनी अनेक वर्ष काम केलंय असंही अजित पवार यांनी म्हणाले.
मग
दरम्यान गेल्या काही दिवसात तिसऱ्यांदा अजित पवार साहेबांबद्दल.
ठीक आहे ना, शेवटी जे आहे ते त्यांचे काका आहे. आणि जो त्यावेळेचा जो प्रसंग मी थोडाफार वाचला तो त्यांच्यासमोर काका नावाचे एक दुसरे ग्रस्त होते, काका आणि काहीतरी दुसरं आडनाव आहे त्यांचं, आणि ते कार्यकर्ते होते, ते तिथले प्रमुख कार्यकर्ते होते. त्यावेळेला ते गमतीने म्हणाले की या काकांना विचारल्याशिवाय काय आमचं पुढे काही चालत नाही. आणि चांगली गोष्ट आहे ना, काकाला विचारून माझा सुद्धा भाचा समीर हा मला विचारून करतो, काय आनंदाची गोष्ट आहे.